जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. पुढील चोवीस तासात राज्यात कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहता मात्र आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे तुम्हाला पुढील हवामान अपडेट हे वेळेवर मिळत नाही. त्याच्यासाठी व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जास्त टाइमपास न करता पाहूया पुढील हवामान काय आहे ते. कोकणमध्ये ठाणे, पालघर, मुंबई शहर व उपनगर, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांमध्ये वातावरण हे ढगाळ राहून मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र सिंधुदुर्गमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच खानदेश भागात जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच विदर्भामध्ये अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ आणि वाशिम या सर्व जिल्ह्यांमध्ये भाग बदलत विजांच्या कडकडासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव आणि हिंगोली या सर्व जिल्ह्यांमध्ये देखील विजांच्या कडकडासह मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्रात अहमदनगर, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच संपूर्ण राज्याचा विचार केला तर कोकण आणि विदर्भामध्ये पावसाचा जोर हा जास्त असणार आहे. आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहता, तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडला का ते कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील हवामान अपडेट हे मिळत राहतील.